न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
उन्हामुळे तापमानाने उच्चांक गाठला असताना पाण्याने सुद्धा सर्वत्र तळ गाठला होता. दुष्काळ सदृश्य परिस्थिती राज्यात निर्माण झाले होते. जूनमध्ये दाखल झालेल्या मान्सूनने शेतकरी राजाची धावपळ उडवली आहे. संगमनेर शहरासह तालुक्यात मान्सूनने मंगळवारी अकरा जून रोजी जोरदार हजेरी लावली. दुपारी चार वाजेच्या सुमारास झालेल्या पावसाने जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले होते. सर्वच रस्त्यांवर पाणीच पाणी वाहू लागल्याने ओढ्यांचे स्वरूप आले होते. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार अहमदनगर जिल्ह्याला ऑरेंजचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार मंगळवारी ढगाळ वातावरण सकाळपासूनच तयार झाले होते. मात्र दुपारपर्यंत पावसाची कोणतीही लक्षणे दिसत नसताना जनजीवन सुरळीत चालू होते. अचानक दुपारी चार वाजेच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. यामुळे दुचाकीस्वारांसह छोट्या विक्रेत्यांची चांगलीच धावपळ उडाली. जवळपास तासभर झालेल्या पावसाने शहरातील नवीन नगर रोड, पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग, मेन रोड, बाजारपेठ आदी रस्त्यांवरून पाणीच पाणी वाहत होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.